Hello guys, welcome back to our new vlog. Guys, आज आपण जाणार आहे कडेगावला, कारण कडेगावला आपल्याला बघायचं आहे की ते कॉलेज कसं आहे बी एस सी ॲग्रीचं. प्रशांत साहेब आपल्यासोबत आहेत आज. हे बघा, आटपाडीचे शेतकी ऑफिसर ऑफिसर आहेत गव्हर्नमेंटचे, म्हणून त्यांना सोबत घेऊन चाललोय.
Happy journey.
पोहोचलोय आता कॉलेजमध्ये आणि सगळ्यात आधी आम्ही बॉयज हॉस्टेल बघण्यासाठी चाललोय. तर बॉयज हॉस्टेल आहे आणि कशी कॉलेजवर सोय आहे ते आता सगळं बघणार आहे. हे बॉयज हॉस्टेल आहे आणि इथं security chamber and here we enter. आता आपण रूम बघायला जाणार आहे. इथं बॉयज पण बसलेत बाहेर. रूम बघूया आता आपण कशी आहे. हॉस्टेलवर आल्यानंतर बिल्डिंगच्या आतमध्ये पण प्लांट्स आहेत आणि रूम बघितली तर रूम अशी आहेत, त्या सगळ्यांना बेड आहेत, कुठं दोन कुठं तीन, सिंपल पद्धतीनं बेड आहेत. आणि वॉशरूम मला वाटते प्रत्येक रूम मध्ये नाही, ते कॉमन आहे इथं. वॉशरूम तसं रूम मध्ये पाहिजे होतं असं मला वाटत होतं, पण नाही, वॉशरूम कॉमन आहे.
वगैरे काय
सिक्युरिटी महत्वाची आहे हो, म्हणजे सिक्युरिटी असलं चांगलं आहे.
हा
संध्याकाळची
सांगितलं.
नाही.
नाईटला सेपरेट असते.
नाईटला सेपरेट आणि डेला सेपरेट, वेगवेगळे.
हा, डेला वेगवेगळं असतं.
हम्म, तेच सिक्युरिटी सगळ्यात महत्वाचं राहते हॉस्टेलला.
आणि कॅमेरा रेक्टरना अटॅच आहे मोबाईल.
कॅमेरा ना,
कॅम्पसमध्ये कॅमेरा सगळे.
त्यांना समजते मोबाईल.
गॅसवर कॅमेरा आहे तर सगळ्या पॅसेजमध्ये तिथे कॅमेरा दिसतोय. तर हॉस्टेलमध्ये दंगा भांडणं असल्या गोष्टी होऊ नये असंच पॅरेंट्सला वाटतं ना, बाकी काय हे सगळ्यात महत्वाचं आहे
हो, बाकी काय नाही, भांडणं वगैरे रॅगिंग वगैरे काही सुद्धा होत नाही.
येतं ना. हम्म.
कंटिन्यूस वॉचमॅन नाईटला असतो आता.
हा हा चला आता कुठं गेली, <laughs> मी व्हिडिओ काढायला लागलो, पप्पा बिप्पा कुठे गेली? कसं वाटतंय? आटपाडीच आहे का कोणी इथं? हा, आता हॉस्टेल बघितलंय आम्ही, असं हॉस्टेल होतं.
कसं आहे, घ्यायचं का?
बघूया अजून घ्यायचं आहे का नाही आपलं डिसाईड नाही. ही मला वाटतं दुसरं कॉलेज आहे बघायचं, नुसतं ऍडमिशन घ्यायचं आहे म्हणून कॉलेजवर ह्या त्या सगळ्या पप्पांच्या फेऱ्या चालल्या त्या. मी सेकंड टाइमला आलोय आता. आता हे आवडलं तर घ्यायचं, नाही दुसरं बघायचं आहे ना बाबा. आणि आम्ही आलोय आता डायनिंग हॉल, जेवणाची व्यवस्था कॉलेजची कशी आहे, महत्वाचं आहे जेवण. आणि इथं पुढं जेवायला लागलेत.
तर गर्ल्स आणि बॉईज एकाच जागेला आहेत वाटतं, एकाच टायमिंगला. इथं बॉईज बसलेत आणि अं, इथं पण प्लांट्स आहेत या अशा पद्धतीने. This is the dining hall of the college. Dining हॉलमध्ये आलोय आणि सगळ्यांनी जेवण घेतलंय. तुम्हाला दाखवतो आता जेवणामध्ये काय काय आहे. चपाती, भात, कांदा, स्वीट आणि पनीर. जेवण अं, चांगलं होतं खरं, टेस्ट होती जेवणाला, छान होतं. कसं वाटलं साहेब तुम्हाला जेवण?
छान आहे जेवण, मस्त होतं.
पप्पा, तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं आहे.
जेवण चांगलं आहे. आता आपण मेन कॉलेज बघायला चाललोय. This is the main building entrance. पप्पा, तुम्हाला कसं वाटतंय कॉलेज? आ आता रोहनला विचारायला पाहिजे, त्याला घ्यायचं म्हणलं त्याला. माझ्या कॉलेज माझं कॉलेज बेस्ट होतं, Sanjay Ghodawat University. Sanjay Ghodawat University is the best. कॉलेजमध्ये आता एंटर झालोय आणि इथं पण कॉलेजमध्ये प्लांट्स आहेत आतमध्ये आणि मधला पॅसेज आहे, छान आहे, स्वच्छ ठेवलंय. असे प्लांट आहेत मधल्या पॅसेजमध्ये आणि this is the passage. Plants पण छान आहेत. आम्ही खालनं वर, वरनं खाली चाललोय. प्लांटचे लीफ किती छान आहेत आणि किती मोठमोठे आहेत. लय वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आहेत. प्लांटचे लीफ पण मोठे आहेत. किती मोठा लीफ आहे. ॲडमिशन घ्यायचं की नाही घ्यायचं त्याचं डिस्कशन चाललंय. आता आपल्याला बघू काय डिसाईड होतंय. आता कॉलेजचे सर आलेत, जे ॲडमिशन घेतात ते आपल्या शेतकी ऑफिसरांचे मित्र पण आहेत इथं. मग आता बघूया काय होतंय.
नाही नाही, लय लय भारी आहे. अजून एक आ- याला येते दिघंचीची.
आता हा हॉटेल आहे, एक जण एक.
हा, एक आहे, हा.
फायनल डिसिजनसाठी थोडं साईडला आलोय. फायनल डिसिजन घ्यायचं आहे की नाही घ्यायचं, करायचं आहे का मग आता? आता फायनल झालंय, आता डॉक्युमेंटेशन करायचं आहे आणि म्हणजे आता ॲडमिशन घेतल्यातच जमा आहे, कारण आपण फायनल झालंय आपलं आता. Thank you so much for watching our vlog. Bye bye.